नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात KRS MARATHI आणि आज आपण बोलणार आहोत पुण्याच्या भविष्यातील भव्य प्रकल्पांबद्दल. पुणे म्हणजे smart city, I T hub आणि शिक्षणाचं माहेरघर. पण आता पुणे आणखी एका लेवलला जाणार आहे. काय आहेत हे मोठे मोठे प्रोजेक्ट्स, चला बघूयात. पहिला प्रोजेक्ट आहे पुणे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट. नदी किनारा होणार स्वर्गासारखा. मित्रांनो, पुण्यातून वाहणाऱ्या मुळा मुठा नदीचं सौंदर्य वाढणार आहे. तब्बल पाच हजार पाचशे कोटींचा हा प्रकल्प पुण्यातील नदी किनाऱ्यांचं पूर्ण रूप पालटून टाकणार आहे. वॉकवे, सायकल ट्रॅक, गार्डन आणि स्वच्छ पाणी, पुणेकरांची स्वप्न आता पूर्ण होणार. दुसरा प्रोजेक्ट आहे पुणे आउटर रिंग रोड. ट्रॅफिकला राम राम. पुणेकरांनो, ट्रॅफिकला कंटाळला असाल ना, मग खुश व्हा. एकशे एकसष्ट किलोमीटर लांब असलेला आउटर रिंग रोड पुण्याभोवती बांधला जातोय, ज्यामुळे वाहतूक कोंडी सत्तर टक्के कमी होईल. दोन हजार सत्तावीस पर्यंत हा रस्ता पूर्ण होईल आणि पुण्याचा प्रवास एकदम स्मूथ होणार आहे. तिसरा प्रोजेक्ट आहे पुणे मेट्रो विस्तार. प्रवास होणार अजून जलद. मेट्रो म्हणजे पुणेकरांची लाईफलाईन आणि आता स्वारगेट ते कात्रज मेट्रो एक्सटेन्शन येतंय. पाच पॉईंट सेहेचाळीस किलोमीटरचा हा भाग दोन हजार एकोणतीस पर्यंत सुरू होणार आहे. याशिवाय हिंजवडी ते सिव्हिल कोर्ट लाईन तीन हा तेवीस किलोमीटरचा मेट्रो प्रोजेक्ट दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण होईल. म्हणजे पुण्याचा प्रवास अजून झपाट्यानं होणार. चौथा प्रोजेक्ट आहे पुणे विमानतळ विस्तार. पुणे एअरपोर्टवर प्रवास करणाऱ्यांसाठी एक जबरदस्त बातमी. नवीन टर्मिनल सुरू झालाय. आता विमानतळाची क्षमता नव्वद लाख प्रवाशांपर्यंत वाढली आणि लवकरच आंतरराष्ट्रीय कार्गो टर्मिनलही सुरू होणार आहे. म्हणजे पुणे आता खऱ्या अर्थानं ग्लोबल कनेक्ट होणार. पुणे होणार अजून सुंदर आणि आधुनिक. मित्रांनो, हे सगळे प्रकल्प पूर्ण झाल्यावर पुण्याचं रूपच बदलून जाईल. नवीन रस्ते, मेट्रो, सुंदर नदी किनारे आणि अत्याधुनिक विमानतळ हे सगळं पुण्याला फ्युचर सिटी बनवणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? पुण्याच्या कोणत्या प्रकल्पाबद्दल तुम्ही सगळ्यात जास्त उत्सुक आहात? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, KRS मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.